गिरीश महाजन यांचा दुचाकीस्वार यांचा व्हिडिओ हा आता व्हायरल झालेला आहे आणि त्यावरून Rohit Pawar यांनी सवाल उपस्थित केला. जमिनीवरचा विकास कुठे आहे असा सवाल Rohit Pawar यांनी उपस्थित केला. महायुती सरकारचा विकास केवळ कागदावरच आहे, रस्त्यावर चिखल आणि मलिदा पोटात असं म्हणत Rohit Pawar यांनी गिरीश महाजन यांच्यावरती टीका केली आहे. गिरीश महाजन यांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्यावर आता Rohit Pawar यांनी टीका केलेली आहे. जमिनीवरचा विकास कुठे आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय, तर महायुती सरकारचा विकास केवळ कागदावरच आहे असं त्यांनी म्हटलंय.
आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केला जातो, विकास तर काही जमिनीवर दिसत नाही. त्यामुळे जे काही महाजन साहेबांचा व्हिडिओ आपल्या सर्वांसमोर आला, जर सर्व नेत्यांच्या मतदारसंघामध्ये आपण गेलो तर काम फक्त कागदावर आहे, मलिदा मात्र या सगळ्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणात खाल्लेला आहे. त्यामुळे सामान्य लोकांना विकास म्हणून काही मिळालं नाही. सगळ्या नेत्यांचा फक्त व्यक्तिगत आणि कुटुंबाचा विकास नाही तर मित्र परिवाराचा कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून विकास झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे.